बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
Kudal पंचायत समिती Kudal तालुका सरपंच संघटना आणि ग्रामसेवक संघटनेच्या वतीनं तालुक्यातील नवनिर्वाचित जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यांचा सत्कार सोहळा पंचायत समितीच्या सभागृहात पार पडला. जिल्हा परिषद सदस्य दादा साईल, रुपेश पावसकर, दीपलक्ष्मी पडते, नागेश आईर, सुप्रिया वालावलकर, दीपक नारकर, गंगाराम सडवेलकर, रुपेश कानडे, आरती पाटील, पंचायत समिती सदस्य मंगेश प्रभू, बाळकृष्ण मडव, अर्चना बंगे, संतोष कांदळकर, ममता राऊळ, मिलिंद नाईक, योगेश थुरी, सीताराम तेली, नितीन म्हाडेश्वर, करुणा पावसकर, श्रावणी तेरसे, निखिल कांदळगावकर, प्रियंका दळवी, अर्चना घावनळकर, अश्विनी सावंत, दिव्यांगी खरात, अमित भोगले, दीप्ती नाईक यांचा सन्मान करण्यात आला.
मी या ठिकाणी सांगतो की Kudal तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे. इथे शेतीविषयक काम करण्यासाठी आम्ही प्रामुख्याने काम करू. दुसरी गोष्ट महत्त्वाची, माझा जो जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तो पर्यटनदृष्ट्या होण्यासाठी अतिशय उत्तम आहे. त्यासाठी जे लागणारं सहकार्य असेल ते अधिकारी असतील, येथील मुख्यमंत्री असतील, येथील उपमुख्यमंत्री असतील किंवा पालकमंत्री असतील, या घटकाचे सर्व अधिकारी असतील, त्यांना विश्वासात घेऊन सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल हे सांगतो आणि थांबतो.
परिषद मांडणारच आहोत, पण त्याशिवाय आमचं जे राजकारण असेल ते विकासाचं आणि सहकार्याचं नक्कीच असेल.
या ठिकाणी जे रस्ता, वीज, पाणी हे तर होतीलच, पण त्याशिवाय माझे विशेष लक्ष असेल तर शिक्षण, आरोग्य, शेती, रोजगार आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी जे काय करता येईल ते मी प्रामुख्याने करणार आहे. या ठिकाणी येऊन जे सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
माननीय नारकर साहेब आणि उपस्थित सर्व नवनिर्वाचित जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी तसेच विभाग प्रमुख आणि पत्रकार बंधू आणि भगिनी, मी प्रथमतः पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना धन्यवाद देतो की आज हा योग त्यांनी या ठिकाणी घडवून आणलेला आहे. आजचे सत्कार मूर्ती मगाशी बरीच चर्चा झाली की त्यांनी या सभागृह सभागृहात काम केलेलं आहे. ते.
ह्या आनंदाचा दिवस म्हणजे तुमचं सर्वांचं स्वागत करावं, तुमचं सर्वांना शुभेच्छा द्यावा, अभिनंदन करावं ही आमच्या मनामध्ये इच्छा होती. आणि ही इच्छा सुरू असतानाच आमच्या ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे आमचे अध्यक्ष नारकर सर यांचा पण, आमच्या प्रदीपजी नारकर यांचा फोन आला की आम्हाला आमच्या संघटनेमार्फत सुद्धा जीप सदस्य आणि पंचायत समिती सदस्य यांचा सत्कार करायचा आहे. मी म्हटलं आमच्या पण डोक्यामध्ये हाच विचार चालू आहे. मी फोन केला आमच्या सरपंच संघटनेला, त्यांनी ताबडतोब ही कल्पना उचलून धरली आणि पहिले दोन दिवस तुम्ही सर्वजण गडबडले असाल आणि म्हणून आम्ही लवकरात लवकर व्हावं म्हणून आज हा कार्यक्रम आयोजित केला. आणि हा कार्यक्रम आयोजित करत असताना मला खूप आनंद वाटतो की मी फोन केलेल्या सर्व जिल्हा परिषद सदस्यांनी पहिल्या माझ्या फोन सांगता क्षणी हो आम्ही येणार असं सांगितलं आणि ही सकारात्मक प्रतिसाद दिला. आमच्या पंचायत समिती सदस्यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आज नऊही जिल्हा परिषद सदस्य आणि पस अठराही आमचे सर्व पंचायत समिती सदस्य आज इथे उपस्थित आहेत. ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
संघातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून लोकांना विश्वास दाखवून लोकांचा विश्वास मी संपादित केला आणि त्यानंतर लोकांनी मला या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिला. आणि त्यानंतर ज्यावेळी माझी जिल्हा परिषद सदस्य म्हणून नियुक्ती झाली आणि त्यानंतर आपण हा जो कार्यक्रम आयोजित केला तो कार्यक्रम म्हणजे जिल्हा परिषद नवनिर्वाचित सदस्य आणि पंचायत समिती नवनिर्वाचित सदस्य यांचा सत्कार. खरोखरच मी या पूर्ण प्रशासनाचा आधी सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतोय आणि हा जो सत्कार आयोजित केला ते आमचे गटविकास अधिकारी सन्माननीय वालावलकर साहेब, त्याचप्रमाणे या त्यांच्याबरोबर समेत असलेली त्यांची पूर्ण टीम, त्याचप्रमाणे सरपंच संघटनेचे अध्यक्ष परब साहेब,
ग्राम सेवकांचे संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय नारकर साहेब आणि उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी जिल्हा परिषदचे सर्व सदस्य, पंचायत समितीचे सर्व नि-, नवनिर्वाचित सदस्य, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे सर्व कर्मचारी. आज आ-, आपण इथे जमलो आहोत ते सर्वांना माहीतच आहे की हा एक सत्काराचा कार्यक्रम आहे, परंतु
सन्माननीय आमदार साहेबांच्या, खासदार साहेबांच्या माध्यमातून अनेक कामं करून घेत असतो, परंतु जी काही गावातली छोटी मोठी कामं आहेत त्या ठिकाणी पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद सदस्यांच्या निधीच्या माध्यमातून ती होऊ शकतात. अशी कामं करताना त्या ठिकाणी फार मोठी अडचण येत होती. परंतु भविष्यात आम्ही सर्व पंचायत समिती सदस्य असो किंवा जिल्हा परिषद सदस्य असो, आज तुम्ही सत्कार केलात म्हणजे आमची जबाबदारी वाढलेली आहे. Kudal तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सर्व पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य कटिबद्ध आहोत. खरं म्हणजे प्रशासन, अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी ही एका रथाची दोन चाकं आहेत आणि दोन चाकं जेव्हा व्यवस्थित चालतात तेव्हा तालुक्याचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहत नाही. आज या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वांनी Kudal तालुक्याच्या विकासासाठी कटि-, कटिबद्ध राहूया. लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या ज्या काही जबाबदाऱ्या असतील, आमची जी काही कामं असतील ती आम्ही निश्चितपणानं Kudal तालुक्यात सर्वांगीण विकास होण्यासाठी पंचायत समितीच्या सभागृहाच्या माध्यमातून असेल, आमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत सन्माननीय सगळे, ते जिल्हा परिषद सभागृहाच्या माध्यमातून असतील, Kudal तालुक्याच्या विकासाला किंवा जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध राहू.
हा आपण सर्व अधिकारी या ठिकाणी बरेच उपस्थित पदाधिकारी आहेत, त्यांच्यासोबत त्यांच्या मार्गदर्शनाने तसंच तिकडे उपस्थित असलेले सर्वच पत्रकार बंधू भगिनी यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या सहकार्याने खूप सुंदर घडला. इथे माझ्या काही मैत्रिणी आहेत, त्या मागून तिकडे छान आनंदाने हसतायत. तुमच्यासोबत यायचं आहे आणि पुन्हा काम करायचं आहे, लक्षात ठेवा. असंच आनंद आणि असाच हसमुख चेहरा, तुम्हा सर्व पदाधिकाऱ्यांची साथ ही आमच्या कामाची खरोखर पोचपावती असेल. जिल्हा परिषदला अध्यक्ष म्हणून काम करत असताना एक सुवर्ण काळ होता की जिल्हा परिषद सत्ता एक हाती आपल्याकडे होती, पंचायत समितीही आपल्यासोबत होती, राज्यात केंद्रात आपली सत्ता होती आणि आता तो दुग्ध शर्करा योग पुन्हा आला आहे. खरोखर जिल्हा परिषदचं अध्यक्षपद भूषवून किंवा पाच वर्षाचा कालावधी पूर्ण केल्यानंतर कोणी जर विचारलं, मॅडम पुन्हा जिल्हा परिषदला उभं राहताय ना, तेव्हा एकच प्रश्न मनात कुठेतरी यायचा, होय म्हणायचं, सोडून द्यायचं, एवढं चाललेलं. पण त्याही पलीकडे येऊन वाटायचं की असा सगळा योग जुळून आला पाहिजे, राज्यात केंद्रात सत्ता आपली असली पाहिजे, त्यावेळी काम करण्याची जी मजा आहे ती काही औरच आहे.
आदरणीय आपले खासदार नारायणराव राणे साहेब.
उद्या तुमच्या मतदारसंघासाठी काय करायचं आहे, तर प्रत्येकाचं उत्तर असणार मला माझ्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करायचा आहे. मग सर्वांगीण विकास म्हणजे काय? आज आपल्या डोक्यात तीनच संकल्पना आहेत, रस्ते, वीज, पाणी, झाला सर्वांगीण विकास. बघा आजचं सुद्धा आपलं जे काही आपल्याकडे जे काही असणारे तीन महत्त्वाचे घटक, रस्ते, वीज, पाणी, या पलीकडे जाऊन सुद्धा आपल्याला विकासाची जी अंग आहेत त्यांचा सुद्धा विचार येणाऱ्या भविष्यकाळामध्ये करावा लागेल. कारण आज आपल्या समोरचे प्रश्न फार मोठे आहेत. आज आरोग्याच्या समस्या गंभीर आहेत, आज शिक्षणाच्या सोयी आहेत, शिक्षणाचा शंभर टक्के शिक्षणाचा हमी देणारा कायदा आहे, परंतु चांगलं शिक्षण, दर्जेदार शिक्षण आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये मिळावं यासाठी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी काम करावं लागेल. आरोग्याच्या सुविधा आहेत, परंतु त्या बळकट करण्यासाठी त्या सर्वसामान्य लोकांपर्यंत सहजरित्या कशा पोहोचतील, सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा कसा होईल, आपले या ठिकाणी असणारे जे काही दुर्धर आजार आहेत, काही वेळा अपघात घडतात, यांना इथे चांगली सेवा कशी मिळेल यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आज आपल्या सगळ्यांच्या समोरचा असलेला सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे बेरोजगारीचा आहे. आज आपल्याला रोजगाराची साधनं आपल्या गावामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये कशी निर्माण होतील यासाठी आपण सर्वांनी काम करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच या सगळ्याचं स्वप्न पाहणारे आमचे नेते सन्माननीय नारायणराव राणेसाहेब यांनी नव्वदमध्ये जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रवेश केला तेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न छत्तीस हजाराच्या आसपास होतं. आज तेच दरडोई उत्पन्न महाराष्ट्रामध्ये पाचव्या सहाव्या क्रमांकावर आहे. आणि म्हणून मित्रहो, आपल्या सगळ्यांना जेव्हा आपण आपल्या भारत देश महासत्ता होताना बघतोय, आपण जेव्हा आपल्या महा देशाची अर्थव्यवस्थेची प्रगती बसतोय, आज सहाव्या सातव्या क्रमांकावर आपली अर्थव्यवस्था आहे. मग या अर्थव्यवस्थेमध्ये आपला सुद्धा खारीचा वाटा हवा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या गावाचा, आपल्या मतदारसंघाचा खारीचा वाटा हवा, यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच
आणि या नागरी सुविधांच्या पाच ज्या नागरी सुविधा आहेत त्यांचा अभ्यास करणं आपल्याला सर्वांना आज अत्यंत आवश्यक आहे, कारण आपण अठरा नागरी सुविधा सातत्यानं या ठिकाणी वाचलेल्या आहेत. त्या अठरा हेड खाली आपण सर्वांनी काम केलेलं आहे. बीडीओ साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी तुमच्या कामाचा एक माणूस आहे. का कामाचा माणूस असेल तर आदरणीय आमदार साहेबांचा मी एक तालुका प्रमुख म्हणून काम करत असताना पाच जिल्हा परिषद मतदारसंघाचा कारभार माझ्याकडनं सांभाळला जातो. त्यामुळे येणारा जो हेड आहे, जो तेवीस जे हेड आहेत त्या तेवीस हेडपैकी सगळे पैसे पाच पाचही जिल्हा परिषद मतदारसंघाचे पैसे, पैशांचा स्कोप हा माझ्याकडे येतो आणि तो नंतर ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये हा विभागला जातो. त्यामुळे आपले या ठिकाणी दोन महिने जरी शिल्लक राहिले असतील तरी बीडीओ साहेब, माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की आपण या ठिकाणी आपल्या अधिकाऱ्यांच्या मार्फत एक असे प्रस्ताव या ठिकाणी निर्माण केले पाहिजेत, प्रस्ताव या ठिकाणी मांडले पाहिजेत किंवा शासनाला पाठवले पाहिजेत. आपल्याकडनं विविध हेडखाली जर प्रस्ताव चांगल्या पद्धतीने गेले तर त्या महाराष्ट्र राज्याच्या पुरवणी जो बजेट असतो, ज्या बजेटवर आमदार या ठिकाणी बोलतात, मग ते प्रस्ताव ज्यावेळी मंत्रालयामध्ये जातील किंवा विविध खात्यामध्ये जातील त्यावेळी आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी पैशाचा जो स्कोप आहे तो त्या ठिकाणी मिळेल. म्हणून मी सातत्यानं आपल्याला अनेक अधिकाऱ्यांची माझ्या ज्यावेळी सुसंवाद जातो किंवा अनेक अधिकाऱ्यांशी मी बोलतो त्यावेळी सांगतो की आपलं बजेट जर या ठिकाणी वाढलं पाहिजे, जिल्ह्याचं बजेट वाढलं पाहिजे, आपल्या मतदारसंघाचं बजेट वाढलं पाहिजे, तर आपण या ठिकाणी विविध प्रकारचे हेडच्या माध्यमातून येणाऱ्या पैशांचा जो स्कोप आहे त्या ठिकाणी आपले विविध प्रकारचे प्रस्ताव जाणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आम्ही सातत्यानं गटविकास अधिकारी असू देत किंवा बांधकामचे अधिकारी असू देत, जर बांधकामने प्रस्तावच मोठे पाठवले नाहीत तर त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा स्कोप येणार नाही.
प्रशासकाला आपल्यासोबत जेव्हा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्य नसतात तेव्हा किती त्रास होतो हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. आणि ज्या लोकांना वाटत होतं, आता बऱ्याच जणांच्या भाषणातून आलं की काही अधिकारी खुश होते, तर मला मात्र त्यातल्या लवकरात लवकर आपल्यासोबत पदाधिकारी असावेत यासाठी मी वाट बघत होतो. त्यामुळे आज हे सभागृह, सगळं सभागृह आनंदी आहे, पण त्यात एकच जो माणूस थोडासा दुःखी आहे तो माणूस म्हणजे मी. का? कारण माझे आता तुमच्याबरोबर तुमच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत फक्त तीनच महिने काम करायचे राहिलेले आहेत. त्यामुळे आपले जे सदस्य आहेत, मी ब-, बऱ्याचदा आमच्या पत्रकारांशी सुद्धा बोलताना म्हणायचो की जोपर्यंत पदाधिकारी नाहीत सोबत तोपर्यंत एकल पालकाने कुटुंब चालवल्यासारखी स्थिती असते. कारण तुमची सर्वांची ताकद असते, तुम्ही सर्वजण हे जनतेने निवडून दिलेले पदाधिकारी आहेत, जनतेने निवडून दिलेले असतात. तुमच्याशी अधिकाऱ्यांपेक्षाही जनता ही तुमच्याशी जास्त संबंधित असते, तुमच्या सर्वांच्या जास्त जवळ असते. त्यांच्या समस्या अधिकारी वर्गांपेक्षा, सुदैवाने आपले बरेचसे अधिकारी आम्ही स्थानिक आहोत, ह्याच भागातले आहोत, त्यामुळे आपण संपर्कात असतो. पण नाहीतर पदाधिकाऱ्यांच्या म्हणजे सरपंच असतील, आमचे पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, यांना त्या समस्या जास्त जवळून माहिती असतात. आणि त्यावेळेला आपल्या ह्या विकासाच्या रथाची दोन चाकं आहेत, आपल्याला माहितीच आहे, अधिकारी आणि पदाधिकारी, आणि ती एका दिशेने चालत असेल तर विकास चांगला होऊ शकतो. आज सुदैवाने पंचायत राज अभियानमधले जे तीन स्तर आहेत, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, ते तीनही स्तर या सभागृहामध्ये आता आपण एकत्र आहोत. सरपंच संघटना तुमचं स्वागत करण्यासाठी आणि ग्रामपंचायत अधिकारी सर्व तुमचं स्वागत करतात, पंचायत समिती आपण स-, सर्व सदस्य आहेत आणि जिल्हा परिषद आहोत. आणि जर आपण सर्वांनी एकत्र एका विचाराने केलं तर जे आपल्या सर्व